ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मिरज येथील निवडणूक प्रचार सभेत अभिवादन करताना चित्रपट अभिनेते दिलीपकुमार. कार्यकर्त्यांनी जीव तोडून प्रचार केला. मिरज विधानसभा मतदारसंघात पश्चिम महाराष्ट्रातील कार्यकर्ते प्रचार करण्यासाठी घरून निघताना भाकर बांधून घेत. चित्रपट अभिनेते दिलीपकुमार यांनी भिवंडी, मिरज, परभणी व नागपाडा येथे जाहीर सभा घेतल्या. त्यांच्या मिरज मतदारसंघात दोन सभा झाल्या. कार्यकर्त्यांनी जीव तोडून काम केल्यामुळे मिरज व भिवंडी या दोन जागांवर संघटनेचे उमेदवार विजयी झाले. काँग्रेसच्या चिन्हावर कोकणातील 39 जागांपैकी फक्त भिवंडीची जागा निवडून आली. समाजवाद्यांकडून दोन जागा काँग्रेसनं आमच्यामुळे खेचून घेतल्या. परभणीच्या उमेदवारानं पहिल्या टप्प्यात मुसलमानाला कोण मत देणार अशी कच खाल्ली होती. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेला प्रचार व दिलीपकुमार यांच्या सभेमुळे लियाकत अन्सारी यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. ते सुमारे 1,500 मतांनी पराभूत झाले. बडनेरा येथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाचा उमेदवार असल्यामुळे ओबीसी मतांमध्ये विभागणी झाली. तरीही आमचे उमेदवार बाबू राठोड हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांचाही निसटता पराभव झाला. या निवडणुकीत फक्त ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनमुळे मते मिळाली नव्हती. संघटनेचा हिंदू, ओबीसी व दलित संघटनांसोबत संपर्क असल्याने त्यांची मते मिळाली. त्यांचाही या विजयात मोठा वाटा राहिला. प्रचार सभेला जाताना चित्रपट अभिनेते दिलीपकुमार, शब्बीर अन्सारी व संघटनेच्या महिला आघाडी अध्यक्षा नसीम आहत. काँग्रेसच्या तिकिटावर संघटनेचे दोन उमेदवार निवडून आल्यामुळे आमच्या अपेक्षा वाढल्या. त्यांच्याकडून संघटनेला मदत होईल, मुस्लिम ओबीसींचे प्रश्न सोडवले जातील अशी आशा होती. पण ते तांत्रिकदृष्ट्या काँग्रेसचे आमदार होते. त्यामुळे त्या पक्षाचे ऐकावे लागत असे. संघटनेचे काम केल्यास पक्षाचे ज्येष्ठ नेते अडवत होते. आम्ही म्हणू तसे हे दोघे आमदार विधिमंडळात काम करू शकत नव्हते. त्यांना काँग्रेस पक्षाचा आदेश पाळणं भाग होतं. परिणामी या दोन आमदारांकडून कार्यकर्त्यांच्या सर्व अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. त्यांची नेमकी ठिकाणी मतंही झाली. हे दोन आमदार संघटनेच्या कार्यक्रमाला आल्यानंतर प्रभाव पडायचा. आंदोलनामध्ये आमदार सामील होत तेव्हा शासकीय अधिकारी, पोलीस दबकून वागायचे. काँग्रेस नेत्यांकडून भांडण करून हाफिज धतुरे यांना मौलाना आझाद महामंडळाचे अध्यक्ष करायला लावले. पण ते एवढे सज्जन की महामंडळाच्या अध्यक्षाने कसे काम करायचे हेच कळले नाही. मी नाराज होऊन राजीनामा मागितल्यानंतर धतुरे यांनी विधानसभा अध्यक्षांच्या नावे राजीनामा लिहून माझ्याकडे दिला होता. भिवंडीचे आमदार अब्दुल रशीद ताहेर मोमीन नंतर समाजवादी पक्षात सामील झाले. आमदार निवडून आणूनही चळवळीला फार उपयोग नसतो हे लक्षात आल्यानंतर या निवडणुकीनंतर संघटनेनं राजकीय प्रयोग केला नाही.